नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके ranjitsir निंबाळकर यांचा सुंदर बरेच दिवस झाला मैदानात नव्हता आणि प्रत्येकाला उत्सुकता होती की सुंदर कोणत्या मैदानामध्ये पळणार. तर मित्रांनो, बातमी 100% फिक्स आहे आणि त्याचा पायरा देखील फिक्स आहे. तर मित्रांनो, ranjitsir निंबाळकर यांचा सुंदर उद्या दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी होणाऱ्या भव्य आणि दिव्य ओपन बैलगाडी शर्यती औंध या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सुंदर पळणार आहे. हो मित्रांनो, उद्या सर्जा पळणार आहे आणि त्याचा पैरा हा वाघेरीच्या बादलसोबत मित्रांनो फिक्स झालेला आहे. मित्रांनो, 100% पैरा फिक्स आहे. उद्या सुंदर आणि वाघेरीचा बादल कशा प्रकारे पडते आपण पाहूया आणि सुंदरला आपल्या सर्वांकडून उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद.